राष्ट्रवादीमुळे शहराचा विकास रखडला आहे, असा आरोप भाजपाचे प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणीस यांनी केला.
भारतीय जनता पार्टीचा आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचं इथे आगमन झालेलं आहे.
ही सुरुवात आहे महाराष्ट्राच्या बदलाची. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय समाज पक्ष, शिवसंग्राम.
आज पश्चिम महाराष्ट्राचा दौरा करत मी कोल्हापूर, सांगली, सातारा आणि आता पुण्यामध्ये आलो आहे. आणि मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, या निवडणुकीमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वत्र कमळ, कमळ आणि कमळच आपल्याला दिसणार आहे. ही पश्चिम महाराष्ट्रातली आजची स्थिती आहे. पण लोकशाहीमध्ये या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस रूपी जी घाण तयार झाली आहे ती निवडणुकीच्या झाडूच्या माध्यमातून आपल्याला यावेळेस साफ करायची आहे आणि हा कचरा नेहमी करता या महाराष्ट्रातनं घालवायचा आहे. अमेरिकेवरनं काय आणलं, किती गुंतवणूक आणली? मी म्हटलं मोदीजींनी अमेरिकेवरनं किती गुंतवणूक आणली हे महत्वाचं नाही, मोदीजींनी खऱ्या अर्थानं अमेरिकेवरनं भारताचा स्वाभिमान परत आणला, भारताचा अभिमान परत आणला, या देशाला कणखरपणे उभं केलं. अरे जनता त्यांना ऐकायला येते म्हणून मोदीजी येतात, जनतेचा त्यांच्यावर विश्वास आहे म्हणून मोदीजी येतात, जनतेशी ते कनेक्ट होतात म्हणून मोदीजी येतात, या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात काय चाललंय याची माहिती मिळते म्हणून मोदीजी येतात. पण मोदीजी आल्यामुळे काही नेत्यांची TRP संपली, त्यांच्या भाषणाला लोकच जात नाही, टीव्हीवर त्यांना फुटेजच मिळत नाही. पूर्वी त्यांना फुटेज मिळायचं, आता सगळं फुटेज मोदीजींना मिळायला लागल्यामुळे ते आता चिव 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 करायला लागले. काय येतात मोदीजी, काय येतात मोदीजी, काय येतात मोदीजी. बंधू भगिनींनो, पेट्रोल डिझेलचे भाव कमी होत आहेत, या ठिकाणी मोठी गुंतवणूक येते, विकास दर वाढलेला आहे, मॅन्युफॅक्चरिंगचा विकास दर वाढलाय, रोजगार वाढतोय. अरे 100 दिवसामध्ये इतक्या गोष्टी मोदींनी करून दाखवल्या. जपानला मोदीजी गेले, 2 लाख कोटीची गुंतवणूक आली. चीनला मोदीजी गेले, 1.25 लाख कोटीची गुंतवणूक आली. आज एवढ्या गोष्टी त्यांनी करून दाखवल्या. बाबा एवढंच सांगा, महाराष्ट्र पहिला मागून की पुढून, मागून पहिला की पुढून पहिला, हे तर सांगा. अरे तुमच्या काळामध्ये महाराष्ट्राची अवस्था अशी झाली, या महाराष्ट्रावर 3 लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे, महाराष्ट्राची तिजोरी रिकामी आहे, त्याच्यामध्ये उंदरं उड्या मारतायत. महाराष्ट्रामध्ये 3 लाख कोटीचं कर्ज तुम्ही घेतल्यानंतर विकासाची कामं होताना दिसत नाही, रस्ते नाही, पायाभूत सुविधा नाही, पूल नाही, सिंचनाच्या व्यवस्था नाही, विजेच्या व्यवस्था नाहीत. ही महाराष्ट्राची अवस्था तुम्ही केली आहे.
आज अवस्था अशी आहे, एकीकडे गावं ओस पडतायत आणि दुसरीकडे शहरं बकाल झाली आहे. शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आज आपल्याला झोपडपट्टी दिसते, कारण लोकांना राहण्याकरता घरं मिळाली नाहीत. आज शहरांची अवस्था अशी आहे की शहरांचे विकास आराखडे हे मंजूर होत नाही. 15-15, 20-20 वर्ष विकास आराखडे मंजूर होत नाही आणि विकास आराखडा मंजूर झाला तर तो ज्यावेळी मंजूर होतो त्यावेळी जी आरक्षण दाखवलेली असतात त्याच्यावर वेगळंच काहीतरी बांधकाम झालेलं असतं, त्या आरक्षणांचा कुठलाही उपयोग होत नाही. आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात खराब ट्रॅफिक जर कुठे असेल तर तो या पुणे शहरामध्ये आहे. आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात वाईट इन्फ्रास्ट्रक्चर कुठे असेल तर ते या पुणे शहरामध्ये आहे. ज्या पुणे शहरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर आर्थिक गतिविधी चालते, त्यातनं मोठ्या प्रमाणात महसूल हा महाराष्ट्राच्या सरकारला मिळतो, त्या पुणे शहरामध्ये महाराष्ट्राची गुंतवणूक किती आहे? आज पुण्यामध्ये जो वेगवेगळा इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायचा आहे, मग तो पर्यायी रस्ता असो, नदीपात्रातला रस्ता असो, हायवेला जाणारा रस्ता असो, मुंबई पुणा एक्सप्रेसवेचा भाग असो, यातली एकही गोष्ट का पूर्ण होत नाही? 5-5, 7-7 वर्ष कामं हातामध्ये आम्ही घेतो आणि ती कामं पूर्ण का होत नाही? याचं कारण असं आहे की महाराष्ट्राचं अर्थसंकल्प 2,20,000 कोटी रुपयाचा आहे, पण त्या 2,20,000 कोटीपैकी शहरांवर आम्ही केवळ 6,000 कोटी रुपये खर्च करतो, केवळ 6,000 कोटी रुपये. आणि त्यामुळे त्या ठिकाणी गुंतवणूकच आम्ही करत नाही आणि मग नागरीकरण वाढतं, शहरीकरण वाढतं आणि त्या शहरांना मॅचिंग इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही तयार करत नाही. पुण्यासारख्या शहरामध्ये खरं म्हणजे पुण्याला वर्ल्ड क्लास सिटी आपल्याला बनवायचं आहे, वर्ल्ड क्लास सिटी. हे जे पुणे आहे, या पुण्यातून जगभरामध्ये आपण इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी दिली. जगाच्या पाठीवर कुठल्याही देशामध्ये जाऊन तुम्ही जर हाक मारली तर तुम्हाला 2-5 पुणेकर हे IT सेक्टरमध्ये मिळतील, इतकं जगाला IT पुण्याने दिलंय. पण आमच्या महाराष्ट्राची अवस्था अशी आहे की महाराष्ट्रामध्ये याच्याकडे आम्ही लक्षच दिलं नाही. जर बंगलोर कम्प्युटिंग हब होऊ शकतं तर पुणा कम्प्युटिंग हब का होऊ शकत नाही? बंगलोरपेक्षा पुण्यामध्ये काय कमी आहे? पुण्यामध्ये बंगलोरपेक्षा जास्त या ठिकाणी मानव संसाधन आमच्या जवळ आहे, जास्त प्रामाणिक लोक आमच्या जवळ आहे, पण सरकारने त्या दृष्टीने कधी पावलंच टाकली नाही. या महाराष्ट्रातल्या सरकारला पुणे हे केवळ पैसे कमवायचं शहर वाटतं. पुण्याच्या माध्यमातून आपले जमीन जुमले इमले तयार करत राहायचे, याच्या पलीकडे ते पाहू शकत नाही. एक दुभती गाय किंवा दोहत राहायची, त्या गायीकडे लक्षच द्यायचं नाही, अशा प्रकारे पुण्याची अवस्था यांनी केली आहे. मी निश्चितपणे तुम्हाला सांगतो, मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या पुण्याचा चेहरा आम्ही बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि हे सरकार जर आणायचं असेल तर भीमराव तापकीर यांच्यासारखा एक अतिशय नम्र आणि कार्यक्षम असा आमदार हा पुन्हा आपल्याला निवडून द्यावा लागेल. आम्ही विधानसभेमध्ये बघतो, भीमराव हे विधानसभेत पूर्ण वेळ उपस्थित असतात. अण्णा त्या ठिकाणी कधी उठून जात नाही. पुण्याचा प्रश्न आला की अण्णा त्याच्यावर सातत्याने बोलत असतात, आपल्या मतदारसंघातले प्रश्न मांडत असतात. पण अण्णांनी किती प्रश्न मांडले आणि समोर जर कोडगं सरकार असलं तर ते सरकार हे प्रश्न कधीच सोडवू शकणार नाही. आपलं सरकार आल्यानंतर निश्चितपणे हे परिवर्तन आपल्याला झालेलं दिसेल. 15 वर्षामध्ये 11,88,000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं केला. यांच्या भ्रष्टाचाराची गाथा एवढी मोठी आहे की अख्खी रात्र पूर्ण जाईल पण ते भ्रष्टाचाराची कथा संपणार नाही. आपल्या महाराष्ट्राला क्रमांक 1 राज्य करण्याकरता येत्या 15 तारखेला कमळाचं बटन दाबून तुम्ही पूर्ण बहुमताने भारतीय जनता पक्षाला निवडून द्या, एवढीच तुम्हाला विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.